नमस्कार मित्रांनो, आपल्या Gone but Not Forgotten या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण एका खास पक्षाची म्हणजेच डोडो पक्षाची कहाणी उलगडणार आहोत. हा असा पक्षी आहे जो आपल्या पृथ्वीवर फक्त आठवणीमध्ये आणि इतिहासांच्या पानामध्ये उरला आहे. डोडो एक मोठा, वजनदार आणि विचित्र दिसणारा पक्षी होता, ज्यांचं वास्तव्य हिंदी महासागरातील मॉरिशस बेटावर होतं. उडू न शकणारा असला तरी हा कबुतराचा नातेवाईक होता. चला तर मग पाहूयात कसा होता हा पक्षी, याचं जीवन कसं होतं आणि शेवटी त्याचं अस्तित्व कसं संपलं. डोडोचा आकार साधारणपणे 3 फूट उंच आणि वजन 20 ते 23 किलो असायचं. त्याचा रंग फिकट राखाडी किंवा निळसर राखाडी होता. पोटाचा भाग पांढरा तर पंख खुरटे आणि पिवळसर रंगाचे असायचे. त्याचं डोकं मोठं, चोच मजबूत आणि चोकदार असायची. शरीरावर शहाळ्यांच्या गाभ्यासारखी फुलं असलेली पिसं होते आणि त्याच्या पायाची रचना आखूड पण मजबूत असायची, त्यामुळे तो जमिनीवर ठामपणे उभा राहायचा. मॉरिशस बेटावर डोडोचा कोणताही नैसर्गिक शत्रू नव्हता, त्यामुळे तो निर्धास्तपणे मुक्तपणे फिरत असे. मात्र 1507 साली पोर्तुगीज खलाशांनी मॉरिशसला भेट दिली आणि डोडोला पहिल्यांदा मानवी हस्तक्षेपाची जाणीव झाली. तर त्या काळात आलेल्या इतर प्रवाशांनी डोडोला बघितलं आणि हळूहळू त्याची शिकार सुरू झाली. त्यांनी आणलेले कुत्रे, मांजर, उंदीर यांसारख्या प्राण्यांनी डोडोच्या अधिवासात प्रवेश केला. त्यांच्या अंड्यांवर ताव मारायला सुरुवात केली, ज्यामुळे डोडोंच्या संख्या झपाट्याने घटू लागली. डोडोंच्या मांसाचा काहीसा अरुचकर स्वाद असला तरी त्याचा आकार मोठा असल्याने त्याची शिकार सोपी होती. काळ जसा जसा पुढे गेला तसे तसे डोडोंच्या संख्येत घट होऊ लागली. अखेरीस 17व्या शतकाच्या अखेरीस डोडो हा पक्षी आणि त्याच्या इतर नातेवाईक जाती पूर्णपणे नामशेष झाल्या. डोडोंची ही कथा केवळ एका पक्षाची नाही, तर आपल्या पृथ्वीवरच्या जैवविविधतेची आहे. IUCNच्या अहवालानुसार आजही लाखो प्रजाती नामशेष होण्याच्या उंबरठ्यावर आहे. मानवी विकासाचा परिणाम निसर्गावर होत आहे आणि त्याचे दुष्परिणाम अनेक प्राण्यांवर आणि वनस्पतींवर होत आहे. मित्रांनो, ही कथा फक्त एका विलुप्त पक्षाची नाही, तर निसर्गाच्या संतुलनाची, याचं महत्त्व ओळखण्याची आहे. आपल्या कृतीतून आपण निसर्गाचं रक्षण करू शकतो. जर तुम्हाला आमची माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण अशाच एका विलुप्त झालेल्या प्रजातीची कहाणी घेऊन येऊ. धन्यवाद.